छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती काल सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. Nanded मध्ये शिवजयंतीनिमित्त संभाजी ब्रिगेडच्या वतीने विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. शिवजन्मोत्सवानिमित्त मराठा सेवा संघ, जिजाऊ ब्रिगेड, संभाजी ब्रिगेड व मराठा सेवा संघाच्या सर्व कक्षांच्या वतीने विविध क्षेत्रातील मान्यवरांना पुरस्कार प्रदान करण्यात आले. त्यानंतर भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये विविध प्रकारचे देखावे सादर करण्यात आले होते.
यासाठी करायचे आहे की दूध पिण्यासाठी हंबरतात, तशी ही मुलं आजही सिंधुताई सकपाळ. साहेबराव पाटील.
व्यापारी मंडळाच्या वतीनं वर्ष सहावे शिवजन्मोत्सव सोहळा निमित्त सर्वांना लाख लाख भव्य शुभेच्छा. सर्वप्रथम आम्ही नवीन मोंढा व्यापारी मित्र मंडळातर्फे आज यावर्षी भव्य महाप्रसाद, भव्य रक्तदान आणि शिवशंकर भजनी मंडळ फाटा वसमत व दुसरं जय हनुमान भजनी मंडळ यांचा एक सामना आहे. आणि तसं रक्तदान शिबिर, भात वरणाचा अन्नदानाचा कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे यावर्षी मोठ्या उत्साहात आणि सर्वांच्या याच्यानं सहकार्यानं नवा मोंढा येथील सर्व व्यापारी बांधवाच्या सहकार्यानं उत्साहात करतो. आणि हे आमच्या वर्ष सहावे वर्ष असल्यामुळं यावर्षी सुद्धा आम्ही जरांगे पाटलाच्या याच्यानं आरक्षणाच्या संदर्भात आणखी उत्साहात जरांगे पाटलांना आम्हाला सांगितलं की बाबा जे जयंती आपल्या राजाची असल्यामुळं उत्साहात जयंती साजरी करा आणि त्यांच्या आदेशाचं पालन करून आम्ही सगळ्या उत्साहात मध्ये शिवजयंती साजरी करीत आहोत.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त Deshonnati NEWSवर.